नमस्कार, मी पूजा, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे डोनट्स एकदम बेकरी स्टाईल, अगदी सोप्या पद्धतीने. लहान मुलांची ही फेवरेट डिश आहे. चला तर स्टार्ट करूया. इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. एकदम वाम दूध घ्यायचं आहे, जास्त गरम नाही, जास्त थंड नाही. त्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून शुगर ॲड करत आहे. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही शुगर ॲड करू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये ईस्ट ॲड करते आहे 1 टेबलस्पून. हे मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण मिक्स झाल्यानंतर आपण हे 10 मिनटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता बघा, आता इथं मी 10 मिनटासाठी रेस्ट करायला ठेवत आहे. त्यानंतर मी इथं 2 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये टेस्टनुसार मीठ ॲड करायचं. हे चांगलं एकदम मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मिक्स झाल्यानंतर आपल्याला जे ईस्ट आपण साईडला ठेवलेलं आहे ते बघा, ते घ्यायचं आहे. बघा किती छान फ्लफी झालेलं आहे. हे आपण या मैद्यामध्ये मिक्स करणार आहोत. यामध्ये ईस्ट ॲड केल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आणि जसं पाणी लागेल तसं आपण याच्यामध्ये ॲड करूया. एकदम घट्टसर असा गोळा करायचा आहे. तुम्ही ईस्टच्या जागी जर बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर जरी यूज केली तरी तुमचे डोनट्स एकदम सॉफ्ट बनतात. जसं पाणी लागेल तसं ॲडजस्ट करून आपण याचा एकदम घट्टसर असा गोळा बनवून घेऊया. तुम्ही पाहू शकता बघा, हा सगळा मैदा एकजीव झाल्यानंतर पुढची स्टेप एकदम महत्त्वाची आहे. बघा, हे एकदम आपल्याला पूर्ण हा एकदम फ्लफी करून घ्यायचा आहे. एकदम छान प्रकारे त्याला 5 ते 7 मिनटं मळून घ्यायचं आहे. बघा तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे त्याला पिठाला मळत आहे. त्या प्रकारे आपल्याला 5 ते 7 मिनटं हे मळवून घ्यायचं आहे. त्याने काय होतं, आपले डोनट्स एकदम छान आणि सॉफ्ट बनतात. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी मळून घेत आहे. त्यानंतर आपण 2 टेबलस्पून बटर ॲड करून परत त्याला 2 ते 3 मिनटं मळून घ्यायचं आहे. बटरने काय होतं, मऊपणा येतो आपल्या डोनट्सला एकदम छान असा. बघा अशा प्रकारे आपले डोनट्सचं स्टफिंग बनवून रेडी होत आहे एकदम छान प्रकारे. तुम्ही पाहू शकता इथे आपलं आता डोनट्सचं स्टफिंग बनवून रेडी आहे. बघा एकदम सॉफ्ट असा हा आपला स्टफिंग झालेला आहे एकदम छान प्रकारे तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला याला रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यासाठी आधी वरतून थोडंसं ऑइलनी आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे पूर्ण आणि त्याला कवर करून 15 मिनटं आपल्याला याला ठेवून द्यायचं आहे. 15 मिनटानंतर आपला डो एकदम सॉफ्ट असा बनवून रेडी आहे. बघा त्यानंतर आपल्याला ह्याला 2 मिनटं आपल्याला मळून छान घ्यायचं आहे. एकदम मऊसूर करून घ्यायचा आहे. एकदम ऑलरेडी सॉफ्ट झालेलाच आहे पण एकजीव करून घ्यायचा आहे. त्याचा छानसर एक गोळा बनवायचा आणि थोडासा सुका मैदा खाली बेसला टाकायचा आणि आपल्याला याची जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता बघा अशा प्रकारे आपल्याला एकदम छान असं हे लाटून घ्यायचं आहे.
एकदम पातळ नाही, एकदम जाडसर याची पोळी बनवून घ्यायची आहे आपल्याला. इथे पोळी लाटून झाल्यानंतर तुमच्याकडे जर डोनट्स कटर असेल तर त्याने करू शकता. इथे मी ग्लासने डोनट्स बनवणार आहे. बघा, अशा प्रकारचा ग्लास घेणार आहे, त्याने आपले पूर्ण डोनट्स बनवणार आहे मी गोलाकाराचे एकदम छान असे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर डोनट्सचा आकार जसा तसा बनवायचा त्यासाठी मी इथं एका बॉटलची कॅप घेतलेली आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला एकदम मधोमध प्रेस करून डोनट्सचा आकार द्यायचा आहे त्याला. एकदम छान असे डोनट्स बनतात हे पण कटरची गरज पण नाही लागत, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपले हे डोनट्स बनवून रेडी होत आहेत. बघा, एकदम छान प्रकारचा आपला हा डोनट झालेला आहे. आकार पण एकदम छान झालेले आहेत आपल्या डोनट्सचे, तुम्ही पाहू शकता. बघा, एकदम मस्त असे हे आपले डोनट्स बनवत आहेत. अशा प्रकारे आपले हे डोनट्स बनवून रेडी आहेत. बघा, राहिलेल्या पिठाचे पण आपण बनवून घेणार आहोत. मी इथं बटर पेपरवर ठेवलेले आहेत. बघा, अशा प्रकारे आपले सगळे डोनट्स बनवून रेडी आहेत. त्याला आपण वरतून तेलाने ग्रीस करूया, ऑइलने ग्रीस करून याला 10 मिनटं रेस्ट होण्यासाठी असंच कवर करून ठेवायचं आहे कपड्याने. बघा, अशा प्रकारे मी कपड्याने हे ते कवर करून ठेवत आहे. 15 मिनिटानंतर आता आपण फ्राय करून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपल्याला तेल गरम करून तेलात हळूहळू सोडून द्यायचे आहेत. एकदम छान असे हे फ्राय होतात, तुम्ही पाहू शकता. बघा, एकदम फ्लफी आणि एकदम टम आपले हे डोनट्स फुगतात. एकदम मस्त असे हे आपले डोनट्स बनत आहेत. बघा, एकदम छान असा, एकदम छान आणि सॉफ्ट बनत आहेत, एकदम छान फुगलेले पण आहेत आपले हे डोनट्स. तुम्ही पाहू शकता किती छान झालेले आहेत. या डोनट्सला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. याला 10 मिनटं नाही, 5 ते 7 मिनटंच लागतात फ्राय होण्यासाठी. बघा, आपले डोनट्स फ्राय बनवून रेडी आहेत. एकदम छान असे किती मस्त बनलेले आहेत. एकदम छान प्रकारचे आपले हे डोनट्स बनवून रेडी आहेत. बघा, तुम्ही पाहू शकता. इथे मी डार्क चॉकलेट आहे ते डबल बॉइलिंगनी मेल्ट करून घेतलेलं आहे, डबल बॉइलिंग मेथडनी. आता आपला हा डोनट्स आहे तो याच्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. बघा, मी कशा प्रकारे करत आहे, एकदम छान असा. तुम्हाला जसे हवेत तुम्ही तसे बनवू शकता. सिंपल तुम्ही शुगरमध्ये पण हे डीप दोन्हीकडून छान कवर करून घ्यायची शुगरने आणि ते पण खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता. बघा, अशा प्रकारे पूर्ण आपल्याला शुगर लागली पाहिजे. तुम्हाला ज्या पद्धतीचे हवेत तुम्ही त्या पद्धतीचे करू शकता. बघा, इथे मी व्हाईट चॉकलेट पण मेल्ट करून घेतलेलं आहे डिझाईनसाठी, तुम्ही पाहू शकता. बघा, तुम्हाला जशा डिझाईन्स हव्यात तशा तुम्ही डोनट्सच्या बनवू शकतात. इथे माझ्याकडे थोडेसे कलर्स बॉल आहेत, ते पण मी ॲड करत आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. एकदम छान प्रकारचे असे आपले डोनट्स बनवून रेडी आहेत घरच्या घरी. ही लहान मुलांची तर फेवरेट डिश आहे, एकदम आवडीने खातात, एकदम सॉफ्ट बनतात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.